हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हा व्हिडिओ कालचा आहे. आज संकष्ट चतुर्थी आहे. म्हणजे मी आधी तुळशीला पाणी घालते, तुळशीची दिवाबत्ती करते. तर हे वडाचं झाड आहे माझ्याकडे, तर अजून तरी हे म्हणजे छोटं आहे तर मी ठेवलेलं आहे. तर वडाच्या झाडाला सुद्धा, वडाच्या झाडाची पण मी सकाळ संध्याकाळ पूजा करते, दिवाबत्ती करते आणि त्यानंतरच मी पूजेला सुरुवात करते. देवपूजा करून घेते आणि त्यानंतर मग मी अभिषेक करते. आधी पूजा करून मगच अभिषेक करते मी. जर आधी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर आपण देवांचा अभिषेक केला तर खूप सोपं जातं. बऱ्याच ताईंचे कमेंट्स होते की ताई तू देवपूजा कशी करते. तसं बघितलं तर आपण देवपूजा सगळे म्हणजे सारखीच करतो, काही त्यात वेगळं नसतं. परंतु बऱ्याच जणांना बघायचं होतं तर देवपूजा मी अशाच पद्धतीने करते. म्हणजे मी आज तुम्हाला थोडक्यात दाखवते, कारण जास्त दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर होणार. तर देवपूजा करत असताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची असते की देव कधी सगळे पाण्यात ठेवायचे नाही. जसं मी करते आहे, एक एक देव हातात घेऊन मी त्यांना स्वच्छ करते आहे. तर बऱ्याच जणांना अशी सवय असते की ताटात सगळे देव एकत्र ठेवतात आणि त्यांना आंघोळ घालतात. तर त्यामुळे काय होतं की म्हणजे जे खालचं पाणी असतं ते सगळं पाणी खराब होतं आणि देवांना ते पाणी लागत असतं. तर एक एक देव अशा पद्धतीने हातात घेऊनच आपल्याला स्वच्छ करायचे असतात. जर तुम्हाला हातात घेऊन देव धुवायचे असेल तसंही तुम्ही धुवू शकतात, किंवा एक चौरंग येतो बघा छोटा, आपण देव ठेवतो तसा, तर तो चौरंगसुद्धा तुम्ही आणू शकता. माझा होता, मी त्या चौरंगावर एक एक देव ठेवून स्वच्छ करायची, म्हणजे ते खूप आपल्याला इझी पडतं. परंतु तो चौरंग आता माझा त्या देवांना स्वच्छ केल्यानंतर, एक देव स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा तुम्ही दुसऱ्या देवांना त्या पाटावर ठेवायचं आणि त्यांना स्वच्छ करायचं. फक्त घेताना चौरंग प्लास्टिकचा घ्या, म्हणजे तो खराब होणार नाही. ज्याला म्हणजे जे लाकडी असतात किंवा गोल्डन कलरचं असतं बघा, गोल्डन कलरचं लावलेलं असतं, तर तसे पाट घेऊ नका. म्हणजे ते पाट जर ठेवले तर ते लवकर खराब होतं. माझा प्लास्टिकचा होता तर बरेच दिवस मला तो वापरायला मिळाला, खूप वापरल्यानंतर तो खराब झाला. तर असे चौरंग तुम्ही आणू शकता देव धुवायला. थोडंसं तुम्हाला स्क्रीनवर काळपट दिसत असेल, ते म्हणजे माझं जे देवघर आहे ना, तर त्याच्यामागे जी स्वामींची प्रतिमा आहे त्याचा लाईट खराब झाला आहे, त्यामुळे ना असं व्यवस्थित फ्लॅश पडत नाही आहे. वरतीच एक लाईट आहे, त्यामुळे तुम्हाला देव थोडे काळे दिसत असतील आणि थोडं काळपट दिसत असेल, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. एक लाईट माझा म्हणजे खराब झालेला आहे, त्यामुळेच देवसुद्धा तुम्हाला काळे दिसतील, पण तसं नाही आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत मी करत नाही, परंतु ganpati बाप्पांची पूजा मी आवर्जून करते आणि ती करायलाच हवी. व्रत केले किंवा नाही केले तरीसुद्धा आपल्याला ganpati बाप्पांची पूजा ही करायचीच असते. आणि संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर पूजा नक्की करा आणि सेवासुद्धा नक्की करा.
व्रत करणे तसं खूप चांगली गोष्ट आहे, परंतु सगळ्यांनाच व्रत करणं शक्य होतं असं होत नाही. तर व्रत नाही केले तरीसुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. कमीत कमी तुम्ही पूजेची मांडणी तरी करा. तर आज मी तेच करणार आहे. आज मी ganpati बाप्पांचा अभिषेक करणार आहे आणि पूजेची मांडणीसुद्धा करणार आहे. चतुर्थीला ganpati बाप्पांची सेवा ही व्हायलाच पाहिजे आणि या दिवशी ganpati बाप्पांचा अभिषेक हा व्हायलाच पाहिजे. ganpati बाप्पांचा अभिषेक करत असताना 1, 3, 5, 7, 9, 11 किंवा 21 वेळा आपल्याला ganpati अथर्वशीर्षमचं पठण करायचं असतं. जर तुम्हाला ते शक्य नसेल, जर तुम्हाला ganpati अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता. 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि ganpati बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ उरलेलं असतं ते तीर्थ एका भांड्यात काढायचं आणि ते कुंडीत टाकायचं नाही, तर ते तीर्थ आपल्याला घरातल्या सगळ्या लोकांना ते ग्रहण करायचं असतं. हे तीर्थ अमृता समान असतं. तुम्ही कुठल्याही देवाचा अभिषेक करणार तर ते तीर्थ तुम्हाला सगळ्यांना ग्रहण करायचं असतं. ganpati बाप्पांना दुर्वा अर्पण करत असताना कधीही बाहेरून आपण आणलेली दुर्वा ती तशीच्या तशी वाहू नये. म्हणजे ते म्हणतात की 21 आहेत, परंतु आपण तरीसुद्धा मोजून घ्यायची. आणि आज नेमकं एक गोष्ट घडली ती म्हणजे की धीरज यांना अचानक त्यांच्या मनात आलं की आपण gajanan महाराजांचं vijay granth याचं parayan करावं एक दिवसीय. म्हणजे एक दिवसीय parayan करता येते, आज करता येते आणि आजच त्याचं उद्यापन करायचं आहे. म्हणून मला gajanan महाराजांच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे, म्हणजे सायंकाळी जाणार आहे मी. काय माहिती अचानक म्हणजे स्वामींनी सुचवलं असावं त्यांना. म्हणजे मी या ग्रंथाबद्दल बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर या ग्रंथाचं parayan करणं खूप चांगलं असतं. म्हणजे स्वामींनीच ते त्यांच्याकडून आज करून घेतलं. ganpati बाप्पांची आरती वगैरे पूजा नैवेद्य सगळं झालं आणि त्यानंतर मी मोदक करून घेतले आणि मोदकाचा नैवेद्य ganpati बाप्पांना अर्पण केला. आणि आज पहिल्यांदा एक गोष्ट घडली ती म्हणजे माझ्या दिव्यात फूल तयार झालं. मी ऐकलं होतं परंतु माझ्या आजपर्यंत दिव्यात फूल तयारच झालं नाही.
त्यानंतर सायंकाळी आम्ही gajanan maharaj आंच्या मंदिरात आलो. खूप छान मंदिर आहे आणि मोठंही आहे. तर इथे महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.